जराही तेलकट आणि वातड न होता पारंपरिक पद्धतीने आषाढ महिन्यात बनवल्या जाणाऱ्या गोड पुऱ्या आज आपण बनवणार आहोत. तर जराही तेलकट होत नाही. तर एक पोळी तुम्हाला मी अशी तोडून दाखवते आणि हातामध्ये दाबून दाखवते, जराही हाताला तेल लागणार नाही. तर बघू शकता एकदम मऊसूत आणि जराही वातड झालेली नाही, तर जराही तेल लागलेलं नाही. तर चला सुरुवात करूया. एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर तो एका बाउलमध्ये घालून घेऊया आणि जेवढा गूळ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पण या वाटीच्या वरती थोडा गूळ जास्त होता म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. तर आता हा विरघळून देऊया आणि आता विरघळेपर्यंत झाकण ठेवून बाजूला ठेवूया. विरघळल्यानंतर बघूया. तर बघू शकता गूळ आपला एकदम छानपैकी विरघळला गेलेला आहे. तर चला आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर मी इथे दोन कप पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गुळासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया आणि गोड पदार्थ बनवताना थोडंसं मीठ घातलं तर टेस्ट अजून वाढते. त्यानंतर या वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर पीठ चांगलं मिक्स झाले. आता यामध्ये गुळाचं पाणी घालून घेऊया. तर हे पाणी घालताना गाळून घ्यायचं, कारण थोडाफार क कचरा असतो. तर आता चला आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि पीठ मळताना आपण हे पाणी एकदम न घालता थोडं थोडं घालून घेऊया. तर पहिल्या वेळेस थोडं पाणी घातल्यानंतर पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे. आता यावर उरलेलं जे गुळाचं पाणी आहे ते पण घालून घेऊया आणि आता हे पीठ आपण चांगलं मऊसूत असं मळून घेऊया. जर थोडंसं सैल वाटलं तर यामध्ये थोडंसं सुक्कं पीठ घातलं तर हरकत नाही. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये ह्या पुऱ्या बनतात, जास्त गोड पण होत नाही आणि जास्त फिक्क्या पण होत नाही. तर चला आता आपण हे पीठ चांगलं भिजवून घेऊया आणि एकदम मऊसूत असं मळून घेऊया. तर पीठ आपलं चांगलं इथे मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण रुमालाने किंवा सुती कपड्याने झाकून ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटानंतर पुन्हा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छानपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर चला आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊया. तर त्या पिठामधला थोडासा चपातीच्या गोळ्या एवढा गोळी मी काढून घेतलेली आहे. तर आता आपण याची चपाती बनवून घेऊया. तर लाटताना चिपकू नये म्हणून यावर थोडंसं सुक्कं पीठ घालून घ्यायचं आहे. सुक्कं पीठ घातल्यामुळं जराही लाटताना चिपकत नाही, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे पीठ न वापरता लाटली तर चिपकली जाते. तर चला आता आपण ही याची पोळी लाटून घेऊया. तर पोळी लाटताना जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही, मीडियम अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता बघू शकता आपली छानपैकी चपाती तयार झालेली आहे. ती लाटताना सगळीकडून लाटून घ्यायची, म्हणजे एकसारखी लाटली जाईल. तर बघू शकता ती किती पातळ आणि जाड ठेवलेली आहे. तर आता चला, आता आपली चपाती तयार झाली. आता वाटीने किंवा ग्लासने सुद्धा आपण याच्या पुऱ्या कापून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराचं भांडं घ्यायचं आणि त्याने पुऱ्या कापून घ्यायच्या. तर माझ्याकडे मीडियम साईजची ही वाटी होती आणि त्याच्यापेक्षा बाकीच्या मोठ्या होत्या, त्यामुळे मी ही मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे. तर चला आता एका चपातीमध्ये आपल्या चार पुऱ्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण ह्या तळून घेऊया. तर एक साईडला मी तेल गरम करायला मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. तर चपातीच्या आजूबाजूचं आपण हे सगळं पीठ काढून घेऊया आणि आता आपण पुऱ्या तळायला सुरुवात करूया. तर तेल हे मीडियम गरम झालेलं आहे. तर चला आता आपण एक एक करून पुरी सोडून घेऊया. तर आता यामध्ये मी सुरुवातीला दोनच पुऱ्या सोडणार आहे, म्हणजे अशा कमी कमी मी तळून घेणार आहे. तर बघू शकता किती छानपैकी सोडल्यानंतर पुरी लगेच टमटमीत फुगायला लागलेली आहे. अशा पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर जराही तेलकट होणार नाही आणि वातडसुद्धा होत नाही. तर बघू शकता किती छानपैकी फुलल्या गेलेल्या आहे. तर या दोन्ही साईडने पलटी करून आणि वर साईडला तेल थोडंसं सोडून आपण या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. तर आता या पुऱ्या तळून झाल्या, आपण एक साईडला काढून घेऊया आणि चाळणीमध्ये या ठेवायच्या आहे, म्हणजे थोडंसं एक्स्ट्राचं तेल असेल ते निथळून जाईल. तर आता हे आपण काढून घेऊया आणि दुसऱ्या पुऱ्या तळून घेऊया. तर बघू शकता मी दुसऱ्या वेळेस एकच पुरी सोडलेली आहे. तर एकदम छानपैकी पुरी ही पण आपली फुगलेली आहे. तर आता ही पण आपण अशीच तळून घेऊया आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. तर एकदम छानपैकी एकदम टमटमीत आपली पुरी फुगली आहे. आता ही पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पुन्हा अलटी पलटी करून आपली ही पुरी तळून झालेली आहे. तर अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर तुम्हाला एक पुरी मी तोडून दाखवते. तर जराही हाताला तेल लागत नाही. तर अशी आपली एकदम मऊसूत आणि जराही वातड न होता पुरी आपली तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने पुऱ्या नक्की करून बघा.